नमस्कार, मी माधुरी कुमकर, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खामुंडी येथे अनेक वर्षांपासून प्रत्येक महिन्याला येणाऱ्या वीज बिलांचे गठ्ठे कुठेतरी एखाद्या हॉटेलमध्ये किंवा एखाद्या सार्वजनिक ठिकाणी ठेवून संबंधित ठेकेदार आपली जबाबदारी झटकताना दिसत आहे. सदर बिल वाटपाविषयी ओतूर सब डिव्हिजनचे सहाय्यक अभियंता लोहारे यांना संपर्क केला असता त्यांनी ही सर्व जबाबदारी त्या ठेकेदाराचीच आहे व रीडिंग घेऊन ग्राहकांच्या घरापर्यंत सदर वीज बिल पोहोच करण्याचे सुद्धा पैसे वीज वितरण कंपनीकडून दिले जातात. असे असतानाही वीज बिल आपल्याला कुठेतरी कचऱ्यात पडलेली पाहायला मिळत आहेत. वीज बिल भरण्याच्या अंतिम तारखेस किंवा त्यानंतर जर हे बिल ग्राहकाला मिळणार असेल तर वीज वितरण कंपनी ग्राहकाकडून जो दंड वसूल करते तो ग्राहकांना भुर्दंडच म्हणावा लागेल. सदर दंडाची रक्कम संबंधित ठेकेदाराकडून वसूल करण्याची ग्रामस्थांकडून मागणी होत आहे. तरीही वीज बिल घरपोच करण्यात यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जाते. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे खामुंडी प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
काही लाईट बिलं वायरमॅननी स्वतः घरपोच करावी आणि ते वेळेत भरली जावी आणि आपली थकबाकी राहू नये. असे चार चार महिने बिलं इकडे तिकडे पडतात, त्याचे दुर्लक्ष करतात लोक. ग्रामीण लोक कामं पाहणार, काही बिलं पाहणार, काही काहींना वाचता येत नाही, काहींना दिसत नाही. हां, तर त्या संदर्भात वायरमॅन तुम्हाला तुमच्या सर्व स्टाफ लोकांना विनंती आहे का घरपोच लाईट बिलं व्हावी.
आमच्या गावचे वीज बिलं जी आहेत ते आमच्या गावचे वायरमन आहेत तर ते घरोघर वाटत नाहीत आणि त्यामुळे ती बिलं गावामध्ये कुठेतरी पडलेली असतात आणि ती काय ग्राहकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यामुळे ग्राहकांकडनं त्याची वसुली होत नाही. तर आम्ही वायरमनला अनेक वेळा असं सांगितलेलं आहे की वीज बिल घरी पोहोचवा म्हणून, पण आजपर्यंत त्याची कार्यवाही झालेली नाही.